नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export वर तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. आज तारीख आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहो कृ- जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज जुन्नर बाजार समितीमध्ये मागच्या बाजाराच्या तुलनेत आज कांद्याची आवक कमी दिसत आहे. जुन्नर बाजार समितीमध्ये आज सर्व प्रकारचे कांदे आज दाखल झालेले आहे. गुलटा, गुलटी, बदला, सुपर मीडियम, गोला कांदा, सर्व प्रकारचे कांदे आज मार्केटमध्ये दाखल झालेले आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे भाव किती लागलेत, सरासरी भाव वाढलेत का, सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातम्या आणि कांद्याची लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा बारा रुपये कर, पंधरा रुपये, पंधरा झेड. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये कर, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये तीन वार. हा, याला टाक जीपी मार्क. दोघांना टाक. कितीच आहे दोघांना टाक जीपी. तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये एम मार्क. दहा रुपये झेड. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये तीन वार टाक रमेश. शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, सात आठ नऊ रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये तीन वार. हा, याला टाक जीपी मार्क. तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. ते किती? पाच सहा रुपये, सात आठ नऊ रुपये, दहा रुपये झेड. चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये एम मार्क. चला.
साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये जीपी मार्क.
त्याचे आडनाव काय रे? त्याचे आडनाव काय?
चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच सहा रुपये, एकशे दहा अकरा बारा रुपये कर एकशे पंधरा रुपये तीन वार. एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये एच मार्क. डिग्री एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. याला जीपी मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, तीन चार रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये तीन वार. प्रकाश शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये रमेश मार्क. तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये जीपी मार्क. पाच सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये झेड. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये एच मार्क. साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये जीपी मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. दहा रुपये झेड.
शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा रुपये कर एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये साई मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये तीन वार. याला टाक रमेश मार्क. एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये कर एकशे चाळीस रुपये. ह्याला टाकतो का गणेश मार्क. हे किती? पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये प्रकाश मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. किती मार्क? साठ सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये जीपी मार्क. याला टाक प्रकाश मार्क. नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये तीन वार. शंभर एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये तीन वार. साई मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये प्रकाश मार्क. पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच सहा रुपये कर एकशे दहा रुपये तीन वार. रमेश मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये एम मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये आर मार्क. समर्थ लावलाय का? साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये प्रकाश.